नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक प्रयोग या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर काल पोळ्याचा सण झाला आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला कापूस या पिकासाठी एक फवारणी घ्यायची आहे. ती फवारणी आपल्या कापूसच्या बोंडअळी आणि तसेच रसशोषक किडी नियंत्रणासाठी असणार आहे. तर ज्या कापूस पीक लागवड ही पंधरा जून आणि पंधरा जूनच्या अगोदर झाली आहे, असे सर्व कापूस पीक हे आपलं सध्या चांगल्या प्रकारे पाते आणि दोड्या लागलेल्या असतील. तर आपल्याला पुढील फवारणी बोंडअळी तसेच रसशोषक किडी नियंत्रणासाठी घ्यायची आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रोपेक्स सुपर तीस मिली प्रतिपंप आणि त्यासोबत एक बुरशीनाशक साप किंवा अवतार तीस ग्रॅम प्रतिपंप, तसेच एक चांगल्या कंपनीचं स्टिकर जे सिलिकॉन बेस असणार आहे ते एक त्यासोबत घ्यायचं आहे. तसेच एक चांगल्या कंपनीचं आपल्याला टॉनिक घ्यायचं आहे. तर असे सर्व मिळून आपल्याला एक कापूस पिकासाठी एक फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.